नमस्कार, मी स्वप्नील पाटील आणि आपण वाचतोय रवींद्र ठाकूर लिखित धर्मयुद्ध ही कर्णाच्या जीवनावर आधारित कादंबरी. चला आज वाचूयात भाग 45वा. पण आता कर्ण काय म्हणेल? माझ्या सेनेचा नियोजित सेनापती तोच असताना शल्याला वळवून घेण्याच्या मोहात आपण त्याला भलतच आश्वासन देऊन बसलो. झालं. शल्याचा निरोप घेऊन हस्तिनापूरला परतताना दुर्योधन विचार करत होता. एका क्षणाला आनंदाच्या लाटावर हेलकावे खाणार दुर्योधन दुसऱ्याच क्षणाला आता कोणाकोणाची मन कशी कशी सांभाळायची या चिंतेनं व्यग्र झाला. पण काहीच बिघडलं नाही. दुर्योधनाचं दुसरं मन त्याला सांगू लागलं, माझ्या 11 अक्षहिणी सेनेसाठी मला अनेक सेना प्रमुख हवेच आहेत. शल्यराजाला त्यापैकी एका भागाचं नेतृत्व सोपवलं तरी पुरेसं आहे. शिवाय त्याच्यावर जास्त जबाबदारी टाकणं धोक्याचं आहे. उद्या काय घडेल हे कोणी सांगावं? त्या कारस्थानी कृष्णानं त्याला काही बाई सांगून फितवलं तर? हा शल्य म्हणजे नुसता भोळसट आहे. भीष्म, द्रोण या म्हाताऱ्यांनाही कसं वळवायचं हा प्रश्नच आहे. आमचं खाऊन त्याच्या कल्याणाची काळजी वाहणारे हे थेरडे मनापासून लढणार नाहीत हे स्पष्टच आहे. अशा वेळी सेनानायक महारथी अंगराज कर्णच हवा. अर्जुनाचा खरा शत्रू तोच आहे. कर्ण काही सेनापती पदासाठी रुसून बसणार नाही, पण सेनापती पदाची सूत्र त्याच्या हाती दिल्याशिवाय निर्णायक युद्ध होणार नाही. पण त्यातही पुन्हा एक अडचण आहेच. एका सुतपुत्राला सेनापती पदाचा अभिषेक केला तर हे सगळे थेरडे रुसून बसतील हेही तेवढंच खरं. एका सुतपुत्राचं नेतृत्व ते कदापि स्वीकारणार नाहीत. पण याविषयी कर्णाशी बोलल्यानंतरच काय ते ठरवू असं म्हणून त्या विषयावर विचार करायचं थांबवून दुर्योधन दुसऱ्या विषयावर विचार करू लागला. मी एक आनंद वार्ता घेऊन आलो आहे अंगराज. हस्तिनापूरला पोहोचताच कर्णाची भेट घेऊन दुर्योधन म्हणाला, मद्रराज शल्य आपल्या पक्षाला येऊन मिळाला आहे. पण मला क्षमा कर, त्याला वळवून घेण्यासाठी मला एक प्रलोभन दाखवावं लागलं. त्याला सेनापती पद स्वीकारण्याची विनंती करावी लागली. <laughs> मग त्यात माझी क्षमा मागण्यासारखं काय आहे युवराज? आहे आहे. आम्ही सर्वांनी तुझ्याच नेतृत्वाखाली लढावं अशी माझी इच्छा होती. माझ्या सेनेचा नियोजित सेनापती तूच होतास, कारण माझ्या सेनेत एक तूच असा योद्धा आहेस की ज्याच्या निष्ठेविषयी माझ्या मनात कुठलीही शंका नाही. म्हणूनच सेनापती म्हणून मला तूच हवा होता संगराज.
युवराज, माझ्या निष्ठेविषयी एवढी खात्री आहे तर मित्रत्वाची हीच का परीक्षा केलीस? अरे, तुझा मित्र कर्ण तुझ्या सेनेत पदाती म्हणून सुद्धा लढायला सिद्ध आहे. अंगराज, तुझ्या स्नेहाविषयी माझ्या मनात कधीच शंका येणार नाही. म्हणूनच मी शल्याला सेनापती पद स्वीकारायची विनंती करू शकलो. परंतु खरा पेच पुढेच आहे. तो कोणता युवराज? पितामह किंवा आचार्य द्रोण यांना डावलून शल्याला सेनापती पदाचा अभिषेक केला तर ते मनापासून लढतील? ते कधीच मनापासून लढले नाहीत आणि लढणारही नाहीत युवराज. तरीही आपल्या हितासाठी सांगतो ते ऐक. द्रोणाचार्य, कृपाचार्य, भगदत्त, सोमदत्त अशा अनेक वयोवृद्ध वीरांचा समावेश असलेल्या आपल्या सेनेचं सेनापती पद स्वीकारायला पितामह भीष्म हेच सर्वार्थानं योग्य आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली लढताना कोणालाही कसलाही कमीपणा वाटणार नाही. तू म्हणतोस ते खरंच आहे अंगराज. ते स्वतः काही करत नाहीत आणि दुसरा करतो आहे तेही त्यांना पाहवत नाही. खरंच खरंच अंगराज, तुझं मन फार मोठं आहे. रत्नाचं मोल जोखायला रत्न पारखीच हवा. त्याप्रमाणे ज्याच्या अंगी गुणवत्ता असते तोच दुसऱ्याची गुणवत्ता जाणतो. ज्या पितामहांनी सतत तुझी उपेक्षा केली त्यांचंच नाव तू सुचवावस यासारखा त्याग फक्त दानशूर कर्णराज करू शकतो. प्रेमातिशयानं कर्णराजाला दृढालिंगन देत दुर्योधन पुढे म्हणाला, तुझ्यासारख्या हितचिंतक मित्र मिळायला खऱ्या अर्थानं भाग्य लागतं हेच खरं. उपप्लव्य नगरीत पेरलेले गुप्तचर पांडवांच्या शिबिरात रोज काय घडतं ते सांगून जात होते. युधिष्ठिराला तर युद्ध नकोच आहे. इंद्रप्रस्थाच्या राज्याऐवजी 5 गावांचं राज्य मिळालं तरी त्याला पुरेसं आहे. अर्जुन तर काय त्याचाच अनुचर आहे. आश्चर्याची गोष्ट म्हणजे भीम सुद्धा म्हणे आता शांततेची महती गातो आहे. म्हणजे आता युद्ध हवं आहे ते फक्त द्रौपदीलाच. तीच तेवढी युद्धाचा हट्ट धरून बसली आहे. भीमार्जुनांना परोपरीनं सांगते आहे, चिथावणी देते आहे. कृष्ण सध्या उपप्लव्य नगरीतच आहे आणि तोही त्यांना त्यांनी केलेल्या प्रतिज्ञांची आठवण करून देतो आहे. परंतु युद्ध आणि मृत्यू यांना कधीही न भिणाऱ्या भीमाला आता कुलनाशाच्या भीतीनं घेरलं आहे. शेवटी तू जे काय ठरवशील ते मला मान्य आहे असं सांगून युधिष्ठिरानंही सगळ्या गोष्टी कृष्णावरच सोपवल्या आहेत.
कृष्णाला तर काय, सर्व बाजूंनी कितीही विचार केला तरी युद्धाच्याच शक्यता दिसतात. तरीही शेवटचा प्रयत्न म्हणून दुर्योधनापुढे आणखी एकदा शांततेचा प्रस्ताव ठेवावा असं त्यांना वाटतं. एके दिवशी स्वतः श्रीकृष्ण पांडवांच्या बाजूनं बोलणी करायला येणार असल्याची वार्ता दुर्योधनाच्या गुप्तचरांनीच आणली. हस्तिनापूरला निघालेल्या कृष्णाला द्रौपदी म्हणे डोळ्यात पाणी आणून सांगत होती, कृष्णा, धृतराष्ट्राची ती नीच पोरं दयेला पात्र नाहीत. आता इंद्रप्रस्थाचं राज्य परत मिळालं तरी माझ्या अपमानाची भरपाई होणार आहे का? कुठल्याही आर्य स्त्रीला सहन कराव्या लागल्या नसतील एवढ्या यातना मी सहन करते आहे. संकट प्रसंगी माझ्या पतींची मला कधीही मदत झाली नाही. मला आशा आहे ती फक्त तुझीच. तुला माझी काळजी असेल, माझं प्रिय व्हावं असं तुला वाटत असेल तर हे युद्ध झालंच पाहिजे. आणि आपला निळसर केशकलाप कृष्णापुढे धरून ढसढसा रडत ती पुढे म्हणाली, मोठा शांतिदूत होऊन तू हस्तिनापूरला जातो आहेस खरा, पण जाताना माझ्या या केसांची आठवण असू दे. माझे हेच केस धरून त्या नीचानं मला द्यूत सभेत फरफटात नेलं होतं. त्याचा तो हात खांद्यापासून उखडून निघालेला पाहिल्याशिवाय माझ्या जीवाला शांतता लाभणार नाही. भीमाला अर्जुनाला युद्ध नको असेल, सूड नको असेल तर असू दे, माझे वृद्ध वडील, माझे भाऊ माझ्यासाठी लढतील. माझे पाचही पुत्र माझ्या अभिमन्यूच्या नेतृत्वाखाली माझ्यासाठी लढतील. या युधिष्ठिरामुळे गेली 13 वर्ष ही सुडाची ज्वाला उरात कोंडून मी जगते आहे. आणखी किती वाट पाहू? आणि शांततेच्या या गोष्टी आजच कुठून सुचल्या? त्या ऐकून माझं मन विदीर्ण झालं आहे कृष्णा. द्रौपदीच्या डोळ्यातलं ते पाणी पाहून महाप्रतापी सहदेवाला मुळीच राहवलं नाही. तो म्हणाला, युधिष्ठिराला काय धर्माचरण करायचं असेल ते करू दे, मला युद्ध हवं आहे. आता दुर्योधनाला संधी हवी असली तरी मला ती नको आहे. तेव्हा कृष्णा, हे युद्ध तू घडवून आण. सहदेवाच्या या निर्धारानंतर शैनेय सात्यकीनं आपलं आणि इतर अनेक योद्ध्यांचंही मत हेच असल्याची निसंदिग्ध ग्वाही दिली. शेवटी द्रौपदीचं सांत्वन करत कृष्ण म्हणाला, कृष्णे, मी शांतिदूत म्हणून जातो आहे खरा, पण दुर्योधन शांतता प्रस्तावित स्वीकारेल असं मला वाटत नाही. लवकरच तुझ्या सुडाची ज्वाला त्याला जाळून टाकते आहे हे तू पाहशील. ज्या दुःशासनाचे अमंगल हात तुझ्या वस्त्राला लागले ते हात त्याच्या देहापासून उखडून निघतील. जे तुझ्याकडे पाहून दात विचकून हसले त्यांच्या कवट्या रणभूमीत दात विचकताना दिसतील.
उपप्लव्य नगरीहून निघालेला कृष्ण कुचस्थल नगरीपर्यंत येऊन पोहोचला. महाराज धृतराष्ट्राला आनंद झाला. स्वतः कृष्णच शांतिदूत म्हणून येतो आहे हे म्हटल्यावर आता निश्चितच काहीतरी सन्मान्य तडजोड होईल आणि युद्ध टळेल असं त्याला वाटू लागलं. आपल्या सर्व मंत्र्यांना बोलावून घेऊन त्यानं कृष्णाचं भव्य स्वागत करायच्या आज्ञा दिल्या. ऐकलंस का विदुर? महाराजा विदुराला विश्वासात घेऊन सांगू लागला, आपल्या शूर पूर्वजांची ही नगरी सुशोभित करा. नगरजनांना म्हणावं, घराघरावर गुढ्या उभारा, तोरण बांधा, कुठंही काही उणीव राहू नका देऊ. द्वारकेचा राजा येतो आहे. तेव्हा देवालयांवर, राजवाड्यांवर जिकडे तिकडे कुरूंचे चंद्र चिन्हांकित गौरव ध्वज फडकताना दिसू देत. राजाज्ञा होताच सर्व हस्तिनापूर नगरी शृंगारली जाऊ लागली. द्वारकेचा राजा कृष्ण आपल्या नगरीत येणार म्हणून नगरजनांनाही आनंद झाला होता. कृष्णाच्या मार्गावर ठिकठिकाणी स्वागत शिबिरं उभारण्यात आली. कृष्णाच्या निवासाची व्यवस्था दुःशासनाच्या महालात तर भोजनाची व्यवस्था दुर्योधनाच्या महालात करण्यात आली. कृष्णाला प्रसन्न करण्यासाठी महाराजांना उत्तम प्रकारचे रथ, अगणित अश्व आणि गजलक्ष्मी द्यायचं ठरवलं. याखेरीज कितीतरी सुवर्णालंकार, मौल्यवान हस्तिदंत आणि निरनिराळ्या प्रकारांची शस्त्र अशा कितीतरी भेटवस्तू तयार ठेवायच्या आज्ञा दिल्या. परंतु विदुर गप्प बसणार थोडाच. धृतराष्ट्राची ती सगळी धडपड पाहून सरळ दुर्योधनासमोरच तो म्हणाला, तुझी आज्ञा मला शिरसावंद्य आहे महाराजा, पण माझा ऐकणार असशील तर सांगतो, या देखाव्याची खरंच काही गरज आहे का? या साऱ्या भेटवस्तू दिल्यानं तो प्रसन्न होईल असं मुळीच समजू नकोस. तो या देखाव्याला बोलणार नाही. तो ज्यासाठी इथं येतो आहे ते त्याला दे म्हणजे झालं. त्यांच्या हक्काचं राज्य ते मागतायत, ते त्यांना देऊन टाकलं तर प्रश्नच मिटतो. पण तू तर त्यांना 5 गावांचं देखील राज्य द्यायला तयार नाहीस. नको तेच सांगितल्यावर धृतराष्ट्र तरी काय बोलणार? तो गप्पच झाला. तू गप्प बैस हे दासीपुत्रा, दुर्योधन कडाडला. उद्या तो इथं आल्यावर काय करायचं ते मी सांगतो. तो इथं येताच त्याला आधी बंदिवान करून तुरुंगात टाकायचं. त्यालाच बंदिवासात टाकल्यावर त्या कुंतीच्या पोरांचा सर्वनाश करायला कितीसा उशीर लागणार आहे.
एक अक्षर बोलू नकोस. धृतराष्ट्र किंचाळलाच. निदान माझ्या समोर तरी असलं काही बोलू नकोस. त्याला बंदीशाळेत टाकून तुला काय मिळणार आहे दुर्योधना? तो काही आपला शत्रू नव्हे. दुर्योधनाला पुन्हा चडफडत गप्प बसावं लागलं. उत्सुकता लागून राहिलेल्या कृष्णाच्या आगमनाचा दिवस उजाडला. कृष्णानं पुष्पहारांनी सजलेल्या रथातून नगरीत प्रवेश केला तेव्हा कोणीही माणूस घरात थांबला नाही. त्याला पाहण्यासाठी अबाल वृद्धांसह सर्व स्त्री पुरुषांनी रस्त्याच्या दुतर्फा प्रचंड गर्दी केली. त्या गर्दीतून वाट काढत कृष्णाचा रथ हस्तिनापूरच्या राजरस्त्यावरून अगदी मंदपणे पुढे सरकत होता. राजमहाल जवळ आला तेव्हा कुठं लोकांची गर्दी थोडीशी ओसरली. कृष्ण रथातून उतरला तो थेट आधी महाराजाच्या भेटीसाठी निघाला. पितामह भीष्म, महात्मा विदुर, आचार्य द्रोण, कृपाचार्य त्याच्यासोबत चालू लागले. महाराजानं इच्छा व्यक्त केल्याप्रमाणे कृष्णाला रत्नजडित सुवर्णसन देण्यात आले. मधुपर्क झाला. महाराजा धृतराष्ट्र आणि माता गांधारी यांना प्रणाम करून कृष्णानं त्यांची औपचारिक विचारपूस केली. कृष्णाचं ते मधुर बोलणं ऐकून महाराजाच्या डोळ्यातून आनंदाश्रू ओघळले. खांद्यावरील उत्तरीयानं ते टिपून घेत महाराजा म्हणाला, कृष्णा, कृष्णा, तुझ्या सन्मानात कुठं काही उणीव तर राहिली नाही ना? <laughs> नाही महाराजा, आश्वासक स्वागत कृष्ण म्हणाला. आणखी काही औपचारिक बोलणी झाल्यावर कृष्ण म्हणाला, आता मला आज्ञा दे, उद्या राजसभेत भेटूयात महाराजा. कृष्ण विदुराच्या घरी थांबणार आहे हे सर्वांना माहीत होतं. तरीही कृष्ण म्हणाला, आज मी विदुराच्या घरी थांबणार आहे, पण आता आलोच आहे तसा दुर्योधनालाही भेटून जातो म्हणजे झालं. दुर्योधन आपला मित्र कर्ण, शकुनी आणि बंधू दुःशासन यांच्यासह महालाच्या प्रवेशद्वारात उभा होता. कित्येक दिवसानंतर आज कृष्णाची भेट झाली होती. त्याच्या मेघश्याम मुखावरील ते अम्लान स्मित, डोक्यावरील शिरपेचातील सुंदरस मोरपीस, सारं सारं अगदी तसंच होतं. कर्णाला स्नेहभेट देताना तो म्हणाला, अंगराज, मला एकदा तुझी भेट घ्यायची आहे. अवश्य अवश्य महाराजा, आनंद विभोर होऊन कर्ण म्हणाला. अह, महाराजा नाही, कृष्ण, कृष्ण म्हण. यावर कर्ण तरी काय बोलणार? ज्याची भेट घ्यावीशी वाटते, ज्याच्याशी बोलावंसं वाटतं आणि ज्याचं बोलणं ऐकतच राहावंसं वाटतं, त्या कृष्णानं स्वतःहून भेटीची इच्छा व्यक्त करावी या पलीकडं कर्णाचं आणखी भाग्य ते कुठलं? पण युद्ध असं तोंडावर आलं असताना तो भेटीला यायचं म्हणतो आहे, याचा अर्थ कर्णाच्या मनात अनेक विचारचक्र सुरू झाली. थोडा वेळ महाराजाच्या महालात झाली तशीच औपचारिक बोलणी झाल्यानंतर उद्याच्या भेटीचं आश्वासन देऊन कृष्ण आसनावरून उठला. कृष्ण विदुरा घरी थांबणार आहे हे दुर्योधनालाही माहीत होतच. तरीही तो म्हणाला, पण मी म्हणतो एवढी घाई का? आज संध्याकाळचं भोजन द्वारकाधीश श्रीकृष्णासोबत व्हावं अशी आमची सर्वांची इच्छा होती. प्रसन्न हसत कृष्ण म्हणाला, <laughs> युवराज, आज मी अतिथी म्हणून नव्हे तर राजा युधिष्ठिराचा दूत म्हणून हस्तिनापुरात आलो आहे. <laughs> आपले अंगीकृत कार्य सफल झाल्याशिवाय दूत भोजन वा अन्य कुठल्याही सन्मानाचा स्वीकार करत नाही. तेव्हा निमंत्रणाबद्दल मी तुझा आभारी आहे. पण मला वाटतं तो भाग गौण आहे. तू त्यांचा तसा आमचाही आहेस की. शिवाय तुझ्याशी आमचं कुठलंही भांडण नाही. मग एवढी रुष्टता कशासाठी कृष्णा? मला वाटलं होतं की तू निष्पक्ष आहेस, म्हणूनच आम्ही तुझा निरपेक्ष प्रेमानं सन्मान करत आहोत, आणि तू मात्र. दुर्योधनाच्या बोलण्यातील खोचकपणा कृष्णाच्या लक्षात आल्या वाचून राहिला नाही. आपला उजवा हात दुर्योधनाच्या खांद्यावर ठेवत आणि त्याच्या दृष्टीला दृष्टी भिडवत कृष्ण म्हणाला, युवराज, आत्मीय संबंध असतील तर माणसं एकमेकांच्या घरी भोजन घेतात किंवा काही आपत्ती कोसळली असेल तरच दुसऱ्याच्या अन्नाचा स्वीकार करतात. आपण आप्त असलो तरी तुझ्या घरी भोजन घ्यावं एवढे आपले संबंध आत्मीय नाहीत किंवा माझ्यावर कुठली आपत्तीही आलेली नाही. <laughs> तेव्हा निमंत्रणाबद्दल मी तुझा आभारी आहे.